नमस्कार भाऊ, मी किरण राजपूत, एच बी एल बायोटेक तर्फे सगळ्या शेतकरी बंधूंचं स्वागत करतो आणि दिलीप भाऊ तुमचं पण. तुमचं नाव नंबर सांगा.
माझं नाव दिलीप विश्वनाथ डोकळे, राहणार भोसगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरोबर बरोबर. आज तुमच्या प्लॉटमध्ये आमचं येण्याचा योग का बा कसा बनला?
अं, आम्ही अगोदर नुसतं तुमचं औषधी ऐकून होतो, ती वापरली नव्हती.
हा बरोबर.
आणि ते आमचे मामा अं, हा हा, पिशोर, अं, म्हणजे आमचे प्रॉपर अमोल भाऊ शेलार ना, त्यांचे मामा पिशोरला आहे, त्यांनी वापरलेलं होतं कायनेटिक फोर आणि ओलिगो.
किशोरचे. हा बरोबर. हम्म.
त्यांनी अमोल भाऊनी फोन केला त्यांच्या मामाला किंवा फिराचं प्रमाण वाढलं, त्यांनी फोटो टाकले.
आम्ही आम्ही परेशान आहे भाऊ कोकडा पाण्याला.
हा, मग त्यांनी ते फोटो टाकले मला आणि अमोल भाऊला पण टाकली आणि आम्ही ते वापरलं.
हा बरोबर. हम्म.
वापरल्यामुळे आमचा प्लॉट जाता जाता वाचला, नाही तर आमचे हा
हा, तुम्ही सांगितलं मला का मला मक्का लावायची होती डायरेक्ट, असं परेशान चालती.
हा आम्ही आता हे तुमच्या समोर आहे, ते काही चोरून लपून आणण्याचं काम नाही.
पण आजच्या कंडिशन प्लॉट कसा आहे आता? बरोबर.
हा, आमचे आतापर्यंत दहा बारा स्प्रे झालेले, त्याच्यामधले चार स्प्रे आपले कायनेटिक फोर आणि ओलिगोचे झालेले.
किती स्प्रे झाले? बरोबर. तर बरं, बाकीचे तुम्ही दहा बारा स्प्रे वापरले, त्या औषधीमध्ये तुम्ही ज्या वापरल्या आणि आपल्या औषधीत काय फरक वाटला?
मग ते फरक हा तुमच्या समोर आहे, कारण अगोदर जाता जाता वाचला आणि आमचं म्हणजे सगळ्याच म्हणजे येऊन गेलं होतं, मग मग चा- मग चांगलं नव्हतं वाटत.
म्हणजे प्लॉट जाता जाता तो वाचला तुमचा. बरोबर
आता mirchi जाणारच आपली यावर्षी, भावाशी पाहिल्यावर मग तळमळ वाटत होती, आपला लावेल खर्च निघत नाही काही नाही.
बरोबर बरोबर.
पण ते तुमच्या औषधीमुळे हे वाचलं. आणि हे मीच नाही, असे आमचे मित्र जे जवळपास वीस पंचवीस मित्र, त्यांना मी व्हॉट्सअपला टाकलेले पूर्ण पूर्णाला, त्यांना रिझल्ट आले.
त्यांनी वापरले त्यांना बी रिझल्ट आले. आणि आज तुमच्या पुऱ्या बोजगाव मध्ये असं झालं की सगळे लोक ओलिव्ह आणि कायनेटिक फोरच वापरू राहिले.
यांनी वापरलं, कारण आमच्याकडे अं, भराडीचे आपले श्रीरामकृष्ण सेवा केंद्र आणि प्रभू प्रसाद आणि विजय वीज भंडार या तिन्हीवर उपलब्ध झाल्यामुळे काय झालं की सर्वजणांना तिथून आणलं.
उपलब्ध झाला सगळ्या शेतकऱ्यांना.
हा, सगळ्या शेतकऱ्यांना तिथून उपलब्ध झालं.
बरोबर.
त्याच्यामुळे
आज म्हणजे तुमच्या पुऱ्या बोजगाव मध्ये सगळे लोक तेच वापरू राहिले. कारण मी सकाळपासून पाच सहा व्हिडिओ प्लॉट बघितले, सगळ्यांनी दोन दोन तीन तीन स्प्रे वापरले.
टोटल हा हा
आज या भाऊ तुम्ही किती स्प्रे वापरले? तुमची काय mirchi? चार.
जवळ आपण प्लॉट
जवळच आहे ना आपला प्लॉट? कसे वाटले तुम्हाला पण रिझल्ट?
एकदम भारी. जाता जाता वाचली,
एकदम बरोबर.
<laughs>
जाता जाता
बघू शकता आज हा प्लॉट बघा तुम्ही. आज ही तेजा फोर आहे आणि पलीकडची त्यांची व्हरायटी सी वन आहे.
सीवन.
किती आपली mirchi पूर्ण?
हा, पूर्ण पंचवीस हजार रोप लागवड केलेले मी.
पंचवीस हजार लावलेली आहे. बरोबर.
हा, पंचवीस हजार लावलेले.
आणि आता जर कुठला स्प्रे करायचा आहे समजा तर काय करणार? किंवा तुम्हाला जर कोणी विचारलं बा आमचं mirchi तर पाहुण्या म्हणा, मित्रावानी म्हणा.
आ- आता एक मिनिटापूर्वी मी तुमच्या समोरच आहे, वडाळ्याचे रामेश्वर साळे, त्यांना मी त्यांना व्हॉट्सअप केलं एक मिनिटापूर्वी आताच, त्याचं नाव आहे वर.
हा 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 त्यांचा फोन आला होता तुम्हाला. हे बघा शेतकरी बंधूंनो, आता या शेतकऱ्यांनी त्यांचे मित्र आहे का आपले ते, तर त्यांनी त्या मित्राला सांगितलं की तुम्ही ओलिव्ह आणि कायनेटिक फोर वापरा.
<laughs> हा, मित्र आहे जवळचे.
हे बा त्यांनी व्हॉट्सअपला आता जस्ट टाकलं.
हम्म.
किती टाइम झाला?
नाही.
हा आता सांगितलंय.
हम्म.
म्हणजे तुम्ही तुम्हाला सांगितलं की मी तीस चाळीस लोकांना सांगितलंय जवळपास.
हा हा, सांगितलं.
बरोबर. धन्यवाद.
हम्म.
असंच तुमचं हे एक चक्कर आलं आमच्याकडे अजून.
ते राहणार, काही अडचण नाही.
आणि जेवढ्या शेतकऱ्याला मी एक सांगतो की काय होतं, ही फवारणी काही जास्त महागाची नाही, कमी पैशामध्ये आपल्याला म्हणजे आपली अं, गुंतवणूक कमी होऊन आपला फायदा जादा होता.
हा. बरोबर. बरोबर.
एक वेळेस आपल्या माझ्या विश्वासावर साहेब तर काही सांगायला आज प्रत्येक कंपनीचे सांगायला येतात.
हा, आमच्या कामाचे सांगायचे आमचं काम.
आणि काय होतं, शेतकरी आज संभ्रमित झाला, पण हे शेतकऱ्याच्या विश्वासावर एक फवारणी वापरा तुम्ही, नंतर सांगा.
धन्यवाद, एवढा विश्वास दाखवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
हम्म. हा. <laughs>
चला.